महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा परभणी गंगाखेड महामार्ग मृत्यूचा सापळा शेकडो अपघात मोठी जीवितहानी महामार्गावर गतिरोधक बसवण्याची भाजपाची मागणी परभणी ते गंगाखेड महामार्गावर मौजे देठना व पोखरणी ही दोन्ही गावे परभणी ते गंगाखेड जाणाऱ्या मुख्य राज्य रस्त्यावर असून दोन्ही गावे तीर्थक्षेत्राची गावे असून या गावांची लोकसंख्या दहा ते बारा हजार आहे या गावात प्राथमिक आरोग्य केंद्र पोलीस स्टेशन बँक महाविद्यालय पोस्ट ऑफिस तसेच आठवडी बाजार व कृषी उत्पन्न बाजार समितीची आहे या गावातून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची व परिसरातील वीस ते पंचवीस गाव खेड्यातील नागरिकांची संख्या भरपूर आहे या सर्व बाबींचा विचार करता परभणी ते गंगाखेड राज्य रस्त्याने थेट वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे या सर्व कारणांमुळे व गावातून जाणाऱ्या परभणी गंगाखेड रोडवर गेल्या दोन वर्षात एकूण ऐंशी ते शंभर छोटे मोठे अपघात घडले असून यामध्ये किमान तीस ते चाळीस लोकांना प्राण गमावे लागले आहेत या रस्त्याचे काम दोन वर्षापूर्वी सर्जन इन्फ्रा कंपनीकडून झाले असून रस्त्याच्या बाजूने वाहतूक नियमांचे फलक किंवा वाहकांना आपली वेग मर्यादा नियंत्रित ठेवण्याबाबतच्या कोणत्याही सूचना देण्यासाठी व नियमांचे पालन करून घेण्यासाठी सक्षम अशी यंत्रणा उभारण्यात आली नाही म्हणून या परिसरात अपघातांची सत्र सुरूच असून ही दोन्ही गावे पोलीस स्टेशनच्या हद्दीत असून या पोलीस स्टेशनच्या अपघातांच्या बाबतीत राज्यात दुसरा क्रमांक आला आहे या गंभीर समस्येचा गांभीर्याने विचार करून अपघात रोखण्यासाठी व पोखरणीपाटा पाटा येथे कायमस्वरूपी गतिरोधक उभारण्यात यावे ही मागणी करण्यात आली अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे माधवराव चव्हाण भारत कछवे दत्ता साबळे यांनी परिवहन मंत्र्याकडे निवेदनाद्वारे केली आहे महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख परभणी आपल्या परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आपल्या महाराष्ट्र राज्याच्या परिवहन राज्यमंत्री श्रीमती माधुरीताई मिसाळ आपल्या या ठिकाणी आल्या होत्या आणि त्यांच्या दौऱ्यानिमित्त आम्ही सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न दैटना पोखरणी नरसिंह या दोन गावामध्ये आपला परभणी गंगाखेड हायवे या रोडवर सध्या नवीन रोड झाल्यामुळं ज्या पद्धतीनं अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे या अपघाताच्या प्रमाणाला थोडंसं आपल्याला कशा पद्धतीनं नियंत्रित करता येईल आणि लोकांचे प्राण कसे वाचवता येतील याकरता आम्ही त्यांना अतिशय अगत्याची अशी मागणी आग्रही मागणी या ठिकाणी केलेली ती म्हणजे गतिरोधक उभा करण्याची या रोडच्या बाबतीत आपण विचार केला तर पर परभणी आणि गंगाखेड या दोन्ही मुख्य शहराच्या मध्यभागी सगळ्यात मोठी गावं म्हणून तीर्थक्षेत्राची गावं म्हणून दैटना आणि पोखरणी हे गाव बघितले दिसून येते या गावामध्ये आजूबाजूच्या वीस पंचवीस खेड्यामधून बँकेच्या कामानिमित्त दवाखान्याच्या कामानिमित्त त्याचबरोबर या ठिकाणी असलेले विद्यालय महाविद्यालय जे काही विद्यार्थी आहेत हे या सर्व लोकांच्या वर्धणीमुळे या बस स्थानकावर परभणी आणि सॉरी पोखर्णी आणि दैतण्याच्या खूप लोकांची गर्दी असते त्याचबरोबर बाजार भतुती या दोन्ही ठिकाणी आठवडी बाजार असल्यामुळं बाजाराच्या निमित्तानं खेड्यापाड्यातील येणाऱ्या लोकांची संख्या सुद्धा फार मोठी आहे आणि म्हणून गेल्या दोन वर्षाचा जर आपण अभ्यास केला तर या दोन वर्षामध्ये तीस ते चाळीस लोकांना वेगवेगळ्या वेग छोट्या मोठ्या अपघातातून आप आपले प्राण गमावे लागले आहे काही लोकांना अपंगत्व या ठिकाणी आलेला आहे आणि ह्या सगळ्या बाबीचा गांधी यांना विचार करून शासनानं या दोन्ही गावाच्या बस स्थानकावर चांगल्या पद्धतीनं याकरता सर्व यंत्रणा आपण उभारावी या पद्धतीची मागणी परिवहन मंत्री या नात्यानं आम्ही आज माधुरीताई निसाळ यांना या ठिकाणी या ग्रामस्थांच्या वतीनं आणि परिसरातील नागरिकांच्या वतीनं केलेली आहे आणि ही तात्काळ योजना करण्याचं आश्वासन या ठिकाणी आम्हाला दिलेले त्याबद्दल मी त्यांचे आणि शासनाचे शासनाचे महाराष्ट्र शासना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सगळ्या मंत्रिमंडळाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी तात्काळ या ठिकाणी यंत्रणा उभं करण्याची मागणी आमची मान्य केलेली आहे आणि ती यंत्रणा या ठिकाणी उभी राहील अशी आम्हाला खात्री आहे रस्त्याच्या बाबतीत आपण विचार केला तर या ठिकाणी लोक लोकसभेच्या आणि विधानसभेच्या या दोन्ही मोठ्या जे काही निवडणुका होत्या ते आताच या ठिकाणी पार पडलेल्या आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत आपल्या या स्थानिक स्वराज्य संस्था गेल्या तीन ते साडेतीन वर्षापासून अस्तित्वात नसल्यामुळं हे जे काही छोटे रस्ते जे की जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येतात जे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अंतर्गत येतात त्यानंतर ग्रामीण भागातले जे छोटे किंवा गावखेड्याला जोडणारे जे रस्ते हे खरे तर स्थानिक विकास निधीमधून आपल्याला करता येत करता येतात आणि त्यामुळं स्थानिक लेवलवरच्या स्थानिक लेवल स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्यानंतर या कामाला गती येण्याची शक्यता या ठिकाणी आपल्याला आम्हाला आप वाटते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्यानंतर आपले जे गाव पातळीवरचे कार्यकर्ते आहेत जिल्हा परिषद सर्कलचे कार्यकर्ते जिल्हा परिषद सदस्य असतील पंचायत समिती सदस्य असतील यांच्याकडून या गोष्टीची मागणी आणि पाठपुरावा शासनाकडे झाल्याशिवाय मला वाटतं की ह्या गोष्टीला आपल्याला पाहिजे तेवढा न्याय देता येणार नाही आणि म्हणून येत्या दोन चार महिन्यात ज्या निवड निवडणुका येऊ घातलेल्या आहेत शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्या या बाबतीत अतिशय परिणामकारक ठरतील आणि मग त्या गोष्टीचा आपल्याला पुरेपूर फायदा घेता येईल गे आणि ग्रामीण भागातले रस्ते आपल्याला चांगल्या पद्धतीने करून घेता येईल गे असं मला वाटतं या ठिकाणी गांभीर्यानं विचार करून आपण तात्काळ संबंधित यंत्रणेला आदेश देऊ असं या ठिकाणी मंत्री महोदयांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि ती आम्हाला खात्री आहे की या ठिकाणी ती यंत्रणा उभी करतील गतीरोधकाचं काम या ठिकाणी तात्काळ आपल्याला करून देतील आणि अपघाताचं प्रमाण कमी होईल जीवितहानी कमी होईल लोकांचे प्राण या ठिकाणी वाचतील अशी आम्हाला खात्री आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज ला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा